नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं एक अतिशय महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया जी राबवली जात होती ती म्हणजे engineering ची ॲडमिशन प्रक्रिया. तर आज 11 ऑगस्ट आहे आणि ऑफिशियली कॅप राऊंड 2चा रिझल्ट जो आहे तो CET सेलच्या माध्यमातून आज जाहीर होणार होता, त्याप्रमाणे तो झालेला आहे. या कॅप राऊंड 2मध्ये ज्या मुलांना नव्याने ॲडमिशन मिळालेलं असेल त्यांनी काय करायचं आहे, ज्यांना ऑलरेडी ॲडमिशन मिळालेलं होतं, ज्यांनी बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केली होती, जर बेटरमेंट झाली असेल तर पुढे काय, जर कॉलेज बदललेलं नसेल तर काय करायचं आहे, ज्यांना मिळालेलं कॉलेज आता अंतिम करायचं आहे, फायनल करायचं आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे, अशा या ओव्हरऑल सगळ्या प्रश्नांच्या बाबतीत अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले ज्या मुलांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं नव्हतं, या राऊंडमध्ये पहिल्यांदा ॲडमिशन मिळालेलं आहे आणि जर पहिल्या तीनपैकी जर आपल्याला ॲडमिशन मिळालेलं असेल तर ते कॉलेज घेणं तुम्हाला बंधनकारक आहे. सो ज्यांना ज्यांना अशा पद्धतीचं पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन न मिळता या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, पहिल्या तीनपैकी ऑप्शनमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, तर तुम्हाला ते कॉलेज फ्रीज करून संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे. रिपोर्टिंगसाठीची डेट जी आहे ती 12 ऑगस्टपासून 14 ऑगस्टपर्यंत आहे, म्हणजे पुढच्या 3 दिवसामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. तर हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार, पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं परंतु मिळालेलं कॉलेज हे हातात ठेवून ज्या मुलांनी बेटरमेंट केलेली होती, म्हणजे 1000 रुपये भरून सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून परत दुसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग केलेली होती आणि आता कॉलेज बदललेलं नाही आहे, परंतु हे कॉलेज पहिल्या 3 ऑप्शनपैकी असेल तर तुम्हाला ते घ्यावं लागेल. परंतु 3 ऑप्शन सोडून पुढचं कुठलं तरी कॉलेज होतं, 20 नंबरचं, 25 नंबरचं किंवा शेवटचं तुमच्या लिस्टमधलं, तर अजूनही तुम्हाला तिसऱ्या राऊंडसाठी प्रक्रियेमध्ये जाता येतं. परंतु यासाठी जे आहे तर तुम्हाला बेटरमेंटसाठीची एक प्रक्रिया करावी लागते. जे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आहे ते परत तुम्हाला ऑनलाईन रजिस्टर करून लॉग इन करून एक छोटी प्रोसेस असते, अगदी 30 सेकंदाची ती प्रक्रिया करावी लागते. म्हणजे जे बेटरमेंट केलेलं पहिलेचं जे कॉलेज आहे ते पुढेही तुमच्या हातामध्ये राहतं. सो बेटरमेंट त्यांना करावी लागेल. जर आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं, तिसरा प्रकार सांगतो, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं जे कॉलेज होतं ते आपल्याला फायनल करायचं आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही ते कॉलेज फ्रीज करा आणि संबंधित कॉलेजला जाऊन पुढच्या 3 दिवसामध्ये म्हणजे 12 ऑगस्ट ते 14 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि असेही काही विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, बेटरमेंट केलेली होती, आता नवीन कॉलेज मिळाले, तर नवीन कॉलेज जर त्यांना फायनल करायचं असेल आत्ता मिळालेलं, तर मग त्यांनासुद्धा सीट ॲक्सेप्ट म्हणजे फ्रीज करावं लागेल कॉलेज आणि संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करावं लागेल. जर तुम्हाला आत्ता मिळालेलं कॉलेज हातात ठेवून परत पुढचा राऊंड खेळायचा असेल किंवा त्यात जायचं असेल तर परत बेटरमेंटची प्रक्रिया आहे, परंतु यापूर्वी 1000 रुपये भरलेले आहेत, त्यामुळं परत तुम्हाला बेटरमेंट करावं लागेल, फीज भरावी लागणार नाही. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. परंतु आता जेव्हा दुसरा राऊंड जाहीर झालेला आहे, या राऊंडमध्ये बऱ्याचदा जे कॉलेजेस आहेत हे काही मुलांचे बदललेले आहेत, काही मुलांचे बदललेले नाही आहेत. ज्यांचे बदललेले नाही आहेत ते परत पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. ज्यांचे बदललेत आणि मिळालेलं कॉलेज आता त्यांना आवडलं आहे किंवा फायनल करायचं असेल तर ते त्या ठिकाणी करू शकतात. सो डेट लक्षात घ्या, बेटरमेंट करायचं असेल किंवा मिळालेलं कॉलेज फ्रीज करून ॲडमिशन घ्यायचं असेल तर या दोन्ही केससाठी 12 ऑगस्ट ते 14 ऑगस्टच्या दरम्यान वेळ आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालं आहे, मिळालेलं कॉलेज फायनल करायचं असेल त्यांनी या पुढच्या 3 दिवसामध्ये करायचं आहे. जर आपल्याला हे मिळालेलं कॉलेज बेटरमेंटसाठी जायचं आहे तरी 3 दिवसात बेटरमेंट करून पुढच्या राऊंडसाठी आपल्याला वेट करायचं आहे. आता काही असे मुलं असू शकतात की ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं, या राऊंडला बदललेलं नाही आहे आणि त्यांच्या डोक्यात आहे की आपण पुढच्या राऊंडमध्ये जाऊया, तर जाऊ शकता, पण बेटरमेंट करावं लागेल, ती एक प्रक्रिया असते, शॉर्टमध्ये पैसे भरावे लागणार नाही परत. आणि मग पुढचा राऊंड कधी आहे तर तो 17 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान आहे. त्या दरम्यान तुम्हाला चॉईस फिलिंग करावं लागेल किंवा वर जे टाकलेलं ऑप्शन आहे ते घेऊन तुम्हाला ॲज it is पुढच्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करून पुढे जात आहे. थोडक्यात काय, ज्यांना मिळालेलं कॉलेज फायनल करायचं असेल तर 12 ते 14च्या दरम्यान तुम्ही करा. जर बदललेलंच नाही, कॉलेज ऑलरेडी भेटलेलं आहे तेच पुढे कंटिन्यू ठेवायचे तर त्याला एक छोटीशी बेटरमेंटची प्रक्रिया असते, ती करावी लागेल. यासाठी परत फीस भरावी लागणार नाही. आणि ज्यांना पहिल्यांदा कॉलेज मिळालं आहे, अगोदरच्या राऊंडमध्ये मिळालं नव्हतं, तर त्यांना 1000 रुपये भरून सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून हे कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडला जात आहे. किंवा जर मिळालेलं कॉलेज फायनल करायचं तर डायरेक्ट फ्रीज करता येईल, फ्रीज करूनसुद्धा 1000 रुपये फीस भरावी लागेल आणि संबंधित कॉलेजला 12 ते 14च्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घेता येईल. So engineering cap round 2 जाहीर झालेला आहे. दिलेल्या इन्स्ट्रक्शन सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉलो कराव्यात आणि याप्रमाणे इथे आपली पुढची प्रक्रिया करावी. एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.